पहिली बातमी आहे पावसासंदर्भात. वाशिम जिल्ह्यामध्ये पावसाने पुन्हा एकदा मुसळधार हजेरी लावलेली आहे. काल संध्याकाळपासून सुरू असलेल्या पावसाचा जोर आज सकाळपासून जास्त वाढलाय. मालेगाव तालुक्यामधील केनवड परिसरामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे मुंबई नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील पिंपरी सरहद्द परिसरामध्ये पाणी आलेलं आहे. उतावळी नदीवरती 1.5 ते 2 फूट पाणी साचल्यामुळे महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली असून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाणी साचलेलं आहे. वाशिम जिल्ह्यात पावसानं पुन्हा एकदा जोरदार हजेरी लावलेली आहे. काल संध्याकाळपासून सुरू झालेला पाऊस सकाळी आणखीन वाढलेला आहे आणि त्यामुळे अनेक रस्त्यांवरती पाणी साचण्याच्या घटना घडल्या. आणि या संदर्भात नदी परिसरातून आढावा घेतलाय आमचे वाशिमचे प्रतिनिधी साजन धाबे यांनी.
जिल्ह्यात काल सायंकाळपासून जोरदार मुसळधार पाऊस पडत आहे, त्यामुळं संपूर्ण नागरिकांचं जनजीवन जे आहे ते विस्कळीत झालेलं आहे. मी सध्या वाशिमच्या मालेगाव तालुक्यातील कुकसा फाटा येथील काच नदीच्या पुलावर उभा आहे. या ठिकाणी आपण बघू शकता संपूर्ण नदीचं जे पात्र आहे ते जलमय झालेलं आहे. नागपूर संभाजीनगर या जुन्या राष्ट्रीय महामार्गावर वाहतूक विस्कळीत झालेली आहे. मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी शेतामध्ये पाणी साचलेलं आहे. संपूर्ण शेतीचं जे परिसर आहे ते पाण्याखाली आलेलं आहे. या ठिकाणी जे रस्त्यालगत असलेले हॉटेल्स आहेत त्या हॉटेल देखील पाण्याखाली आलेले आहेत. आपण बघू शकता या ठिकाणी नागरिकांनी देखील पुराचं पाणी पाहण्यासाठी गर्दी केलेली आहे. या ठिकाणी आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात हा जो पाऊस आहे तो या परिसरातील जे सरहद पिंपरी परिसरात मोठ्या प्रमाणात गावातील नदींना देखील पुराचा वेढा घातलेला आहे. या ठिकाणी आता जिल्हा प्रशासन अद्यापही या ठिकाणी दाखल झालेला नाही. कुठल्याही प्रकारे जिल्हा प्रशासनानं अद्याप उपाययोजना या ठिकाणी करण्यात आलेली नाही. मात्र या ठिकाणी आता पूर परिस्थिती असाच जर पाऊस सुरू राहिल्यास तर पूर परिस्थिती होऊन नागरिकांच्या जीवास धोका निर्माण होऊ शकतो किंवा इतरही मोठ्या प्रमाणात पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते. त्यामुळे प्रशासनानं वेळीच खबरदारी घेण्याचं आवाहन देखील आता नागरिकांकडून करण्यात येत आहे. Sajan Dhabe, NDTV Marathi, Washim.
Washim जिल्ह्यामध्ये मागील 20 तासापासून जोरदार पाऊस झालाय. पावसामुळे वाशिमच्या पिंपरी सरहद गावाला उतावळी आणि कांच या दोन्ही नद्यांना पूर आलेला आहे. त्यामुळे जुना नागपूर ते मुंबई महामार्गावरती सकाळपासून वाहनांच्या रांगा लागल्यात. प्रवाशांचे हाल होत असल्यामुळे कुकस इथल्या सामाजिक संस्थेनं मदतीचा हात पुढे केला. 20 तास जोरदार पाऊस सुरू असल्यामुळे अनेक वाहनं रस्त्यामध्ये अडकून पडलेली आहेत आणि या वाहनांमध्ये अनेक प्रवासीही अडकलेले आहेत. या प्रवाशांच्या जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे सामाजिक संस्थेकडून. कुकस इथल्या सामाजिक संस्थेनं मदतीचा हात पुढे करत या बसमध्ये अडकलेल्या प्रवाशांना त्यांच्या जेवणाची व्यवस्था करून दिलेली आहे. मागील 20 तासापासून या भागात जोरदार पाऊस सुरू असल्यामुळे रस्त्यांवरती पाणी आलेलं आहे आणि त्यामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. या वाहनांमध्ये अनेक प्रवासी सुद्धा अडकून पडलेले आहेत. रस्त्यावरचं पाणी मोकळं होऊन पुढचा प्रवास करण्याची प्रयत्न सुद्धा सगळ्याकडून सगळ्या मार्गाने केले जात आहेत. मात्र इथलं पाणी अद्यापही रस्त्यांवरून निघालेलं नाहीये, त्यामुळे वाहनं सुद्धा मार्गामध्ये अडकून पडलेली आहेत आणि त्यामुळेच त्यांना सामाजिक संस्थांनी मदतीचा हात पुढे करत अन्न वाटप सुरू केलंय.
नागपूर मुंबई महामार्गावरती वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत, कारण मागील 20 तासांपासून वाशिम जिल्ह्यात जोरदार पाऊस कोसळतोय. वाशिमच्या पिंपरी सरहद गावाला उतावळी आणि कांच या दोन्ही नद्या आहेत आणि त्या ठिकाणी या नद्यांना पूर आलेला आहे. नद्यांचं पाणी रस्त्यांवरती आलेलं आहे आणि त्यामुळेच रस्त्यामध्ये वाहनं अडकून पडली आहेत.
बरं बरं हो हो.
सलग दुसऱ्या दिवशी कोकण किनारपट्टीला अजस्र लाटांचा तडाखा बसतोय. समुद्रात सध्या 4.5 मीटरपेक्षा उंचीच्या जास्त लाटा उसळत आहेत. जून महिन्यामधील सर्वात मोठी समुद्राला आज भरती आलेली आहे. किनारपट्टी भागामधील लोकांना सतर्कतेचा इशाराही दिला गेलाय. रत्नागिरीमधील मांडवी जेट्टी सुद्धा अजस्र लाटांच्या तडाख्यात सापडली आहे. या साऱ्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राजेश गुडेकर यांनी.
कोकण किनारपट्टीवर सलग दुसऱ्या दिवशी अजस्त्र लाटांचा तांडव पाहायला मिळतंय. आपण सध्या आहोत ते रत्नागिरीतील मांडवी समुद्रकिनारी आहोत आणि या मांडवी समुद्रकिनाऱ्याची ही स्थिती पाहतोय. उंचच्या उंच लाटा ज्या आहेत त्या समुद्रामध्ये उसळत आहेत आणि इथली मांडवी जेटी जी आहे ती देखील या लाटांच्या तडाख्यात सापडलेली आपल्याला पाहायला मिळते. जून महिन्यातली सर्वात मोठी भरती आज आहे आणि त्यामुळे सर्वात उंच लाटा आज उसळतील असा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आलेला होता. सध्या जर आपण पाहिलं तर या समुद्रामध्ये सध्या जवळपास 4.5 मीटर उंचीपेक्षाही जास्त लाटा सध्या उसळताना आपल्याला पाहायला मिळतात. रत्नागिरीतल्या अन्य समुद्रकिनारी देखील अशीच स्थिती आहे. दापोली असेल, त्याचप्रमाणे गुहागर असेल, त्याचप्रमाणे राजापूरमधील काही समुद्र भाग आहे त्या ठिकाणी असेल, या ठिकाणी देखील अशीच स्थिती असलेली आपल्याला पाहायला मिळते. आज रत्नागिरी जिल्ह्यासाठी ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. सकाळपासून पावसाची काही ठिकाणी रिमझिम सुरू आहे, त्यामुळे नागरिकांनी देखील सावधानता सुरक्षितता बाळगावी असं आवाहन जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. अजस्त्र लाटांचा तडाखा जो आहे तो किनारपट्टीवर त्याचप्रमाणे जेटीवर होताना आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामुळे एकूणच किनारपट्टीवरील लोकांनी देखील सावधानता आणि सुरक्षितता बाळगावी असं आवाहन जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे आणि नागरिकांनी देखील याबाबत खबरदारी घेणं आवश्यक आहे. राकेश गुडेकर, NDTV Marathi, Ratnagiri.
पुढची बातमी नाशिकमधून. नाशिक जिल्ह्यामध्ये गेल्या 25 दिवसात 104.5 मिलीमीटर सरासरीपेक्षा दुपटीहून अधिक पाऊस बरसलाय. शहरात देखील 25 दिवसामध्येच 337 मिलीमीटर एवढा पाऊस झाला. चांगल्या पावसामुळे जिल्ह्याचा धरणसाठा गेल्या वर्षीपेक्षा तब्बल 43% अधिक आहे. सध्या धरणसाठा 48.25% असून गेल्या वर्षी तो तब्बल 5.49% होता. एकंदरीतच या सर्व परिस्थितीमुळे नाशिककर सुखावलेले आहेत. या संदर्भातला आढावा घेतलाय माझे सहकारी प्रांजल कुलकर्णी यांनी, पाहूयात.
नाशिक शहरात यंदा पाऊस हा धुवाधार बरसला आहे. पावसाने खरं तर कमालच केली असं म्हणावं लागणार आहे, कारण गेल्या 25 दिवसात 337 मिलीमीटर एवढा पाऊस हा झालेला आहे. यापूर्वी 2017 साली 249 मिलीमीटर एवढा पाऊस हा झालेला होता आणि त्यानंतर यंदाच्या जून महिन्यातच 337 मिलीमीटर इतका पाऊस हा झालेला आहे. विक्रम हा मोडीत निघालेला आहे. यासोबतच समोर आपण बघितलं तर नाशिक शहराला पाणी पुरवठा करणारं गंगापूर धरण आहे. या धरणातून एकीकडे विसर्ग हा सुरू आहे आणि धरणाचा पाणीसाठा हा 60% आला आहे. इतर जिल्ह्याचाच आपण विचार केला तर जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर, इगतपुरी, दिंडोरी, पेठ, सुरगाणा अशा अनेक तालुक्यामध्ये पावसाची संततधार सुरू आहे. धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये देखील पावसाची जोरदार बॅटिंग ही बघायला मिळते आणि यामुळे धरणाचा पाणीसाठा देखील 48.25% जाऊन पोहोचलेला आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत तो 10-20% नाही तर तब्बल 43% अधिक असा बघायला मिळतोय. त्यामुळे कुठेतरी जिल्हावासीय सुखावलेले आहेत. पाण्याचा प्रश्न हा खरं तर मिटलेला आहे. यासोबतच म्हणजे आपण जर बघितलं तर जिल्ह्यामध्ये एकूण 23 मध्यम आणि मोठे असे धरण समूह आहेत. या 24 पैकी 9 धरणांमध्ये 50% अधिकचा पाणीसाठा हा झालेला आहे. विशेष म्हणजे या नाशिकच्या पावसाचा खरं तर फायदा जो आहे तो मराठवाड्याला देखील झालेला आहे, कारण दारणा आणि गंगापूर धरणातून जे पाणी सोडलं जातं ते नांदूर मध्यमेश्वर मार्गे जायकवाडी धरणात जाऊन पोहोचत असतं. जायकवाडी धरणाकडे त्याचा प्रवास सुरू होत असतो आणि यंदा जायकवाडी धरणातील देखील पाणीसाठा हा खरं तर वाढलेला आहे. आवक ही मोठ्या प्रमाणावरती होती आहे आणि गेल्या 2 महिने आधीच खरं तर 6.5 TMC पर्यंत पाणी जे आहे ते जायकवाडीमध्ये जाऊन पोहोचले आहे. त्यामुळे मराठवाड्याला देखील चांगला दिलासा हा असा मिळालेला आहे. एकंदरीतच पुढे म्हणजे आज देखील ऑरेंज अलर्ट हा नाशिकमध्ये आहे. घाटमाथ्यावर देखील मुसळधार असा पाऊस हवामान खात्याकडून सांगण्यात आलेला आहे. त्यामुळे पुढे देखील हा पाऊस जर असाच चांगला बरसला तर ही धरणं जी आहेत ती खरं तर तुडुंब अशी भरणार आहेत. नद्या देखील आता दुथडी भरून वाहतील. यासोबतच आता या सर्व परिस्थितीमुळे पाऊस हा चांगला होत असल्यामुळे बळीराजा देखील सुखावलेला आहे. अनेक ठिकाणी आता पेरण्यांना देखील सुरुवात झाल्याचं बघायला हे मिळतंय. कॅमेरामॅन विकी पवार सह प्रांजल कुलकर्णी, NDTV Marathi, Nashik.